चला तर मंडळी, आज आपण परत एकदा गाजराचा हलवा बनवूया. तर आपण गाजराच्या सीझनमध्ये बऱ्याच वेळा गाजराचा हलवा बनवत असतो, पण शेवटी शेवटी आता गाजर म्हणजेच सीझन संपत आले तरीसुद्धा एकदा शेवटी गाजराचा हलवा बनवलाच पाहिजे, कारण गाजराचा हलवा खूप पौष्टिक असतो आणि सगळ्यांनासुद्धा खायला खूप आवडतो. तर पहिला आपण लाल गाजर आणायचे बाजारातून, एकदम फ्रेश बघून स्वच्छ धुवायचे, वरचं साल काढाय काढून घ्यायची, मागची आणि पुढची बाजू कट करून घ्यायची आणि किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं. तर किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही कुकरमध्ये बारीक बारीक तुकडे करून शिजवूसुद्धा शकता, पण मला किसून घेतलेलं खूप छान आवडतं. पहिल्यापासून मी असाच पद्धतीनं बनवते. तर सर्व गाजर अशा पद्धतीनं मी किसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपणाला काय करायचं आहे, हे गाजर पहिला थोडंसं तूप टाकून चांगलं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये काय करायचं, आपण दोन माप दोन चमचे तूप टाकायचं आणि त्याच्यानंतर हे जे किसलेलं गाजर आहे का नाही ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं तुपामध्ये, चांगलं आलटून पालटून सतत हलवत राहायचं आणि खाली जरासुद्धा चिटकू द्यायचं नाही. गाजराच गाजर असं हलवल्या म्हणजे तुपामध्ये भाजून घेतल्यामुळं का नाही गाजर एकदम चवीला छान लागतं बरं का. डायरेक्ट तुम्ही दूध टाकलं तर ते डायरेक्ट दुधामध्ये शिजलं तर चवीला छान लागत नाही. याच्यासाठीच आपण कुकरमध्ये न बनवता आपण कढईमध्ये बनवतोय. तर त्याची चव वाढवण्यासाठी आपल्याला ही मेहनत तर घ्यावीच लागते. पहिल्यांदा काय करायचं, तुपामध्ये गाजर छान एक कमीत कमी पाच ते दहा मिनटं परतून परतून घ्यायचं, म्हणजे तुला एक खमंगपणा असा छान असा स्वाद आपल्या गाजरच्या हलव्यामध्ये येतो. त्याच्यानंतर दहा मिनिटानंतर आपण एक लिटर एक किलो गाजरासाठी किससाठी एक लिटर दूध टाकायचं आणि मस्त त्याच्यामध्ये साय असेल ते सुद्धा टाकली तरी चालते. आपण गाजरासाठी स्पेशल खवासुद्धा टाकू शकतो, ज्याच्यामुळे गा हलव्याची चव एकदम छान वाढते. तर एक लिटर मी दुधामध्ये जो हे गाजराचा किस आहे तो व्यवस्थित चांगला शिजू द्यायचा बारीक मध्यम गॅसवर. वाडूळ एक दहा मिनटं ते पंधरा मिनटं आपल्याला हे गाजर दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. ताट झाकून बारीक गॅसवर याला शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे शिजलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काजू बदामचे तुकडे कट करून चाकूच्या साहाय्याने पातळ पातळ टाकायचे, त्याच्यामुळे गाजराच्या हलव्याची चव अजूनच वाढते. आणि नंतर काय करायचं, आपल्याला यामध्ये साखर शेवटी ॲड करायची आहे. तर या जागी तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. गाजर अगोदरच गोड असतं म्हणून साखर आपण कमी वापरायची, नाहीतर गाजराचा हलवा खूप गोड होऊन जातो. परत एकदा हे सगळे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. गाजराचा हलवा अधूनमधून केला ना मुलंसुद्धा खातात. असं नुसतं गाजर खायला तुरट लागतं, म्हणजे खाऊ असं वाटत नाही. त्याच्यासाठी आपण अधूनमधून असा गाजराचा हलवा बनवायचा. तर एक किलो गाजरच्या किससाठी मी तर एक वाटी म्हणजे <clears throat> दोनशे दोन दोनशे पंचवीस एम एल वापरलेली आहे. तर म्हणजे एक वाटी मोठ्या वाटीने एक मो मोठी वाटी घेतली तरी चालते. साखर चांगली मिक्स करून द्यायचं. परत याचं साखरेचं पाणी होतं हे सुद्धा ह्याच्यामध्ये परत एक अर्धा तास आपणाला शिजवायचं आहे. जेवढा गाजराचा हलवा आपण शिजवू तितका मिळून छान असाही होतो आणि खायला एकदम सॉफ्ट, तोंडात घातलं की विरघळतो. अशा पद्धतीनं बघा गाजराचा हलवा एकदम मऊसूद छान झालेला आहे. नंतर वरून वेलची पावडर टाकायची. वेलची पावडरमुळं काय होतं, गाजराच्या हलव्याला स्वाद एकदम छान येतो. तर अशा पद्धतीने गाजराचा हलवा तयार झाला आहे. तुम्हाला सुद्धा रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि तुम्ही सुद्धा आता शेवटी शेवटी गाजराचा हलवा नक्की बनवून खा. आणि माझे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. असंच परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या सर्व रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपल्या घरगुती भाज्या, नंतर वड्या म्हणा, म्हणजे रवे खोबऱ्याचे लाडू, असे स्वीटमध्ये भरपूर पदार्थ मी माझ्या ग चॅनलवर टाकलेले आहेत. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या छानशा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की स सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा गाजराचा हलवा तुम्ही एन्जॉय करा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून खा. तर मस्त असा गाजराचा हलवा तयार झाला आहे. परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तर बाय.